Bigg Boss Marathi season पाचचा जो प्रोमो आला त्या प्रोमोने ना दणका केलाय. म्हणजे रितेश भाऊ ज्या प्रकारे त्या ठिकाणी त्या प्रोमोमध्ये दिसत आहेत आणि लोकांनी ज्या प्रकारे त्या प्रोमोला पसंती दिलेली आहे, हे एकूणच गोष्टी बघता Bigg Boss Marathi पाच you know hit होणार असं वाटतंय. आता Bigg Boss Marathi पाच येतंय, पण ते हिंदीसोबत क्लॅश नाही केलंय, पण हिंदीचा एक ओ टी टीचा सीझन या सीझनला पूर्णपणे क्लॅश करतोय, तर त्याचे काही परिणाम होतील का? बरं, हा जो सीझन आहे हा सीझन येणार कधी, याची तारीख काय आहे, इतके प्रचंड क- मला प्रश्न आलेत इंस्टाग्रामला. ज्या दिवशी मी त्या व्हिडिओ बनवला, I think forty fifty K views गेले त्याला, आणि त्याच्यानंतर मला एवढे प्रश्न विचारले की you know कधी सुरू होणार, ती डेट सांग, बाकी आपल्याला काय माहीत नाही, पहिल्यांदा डेट सांग, नंतर आपण कंटेस्टंटवरती बोलूयात. तर येस, ज्या काही गोष्टी आहेत त्या तुम्हाला मी सांगू इच्छितो. अ, तर बिग बॉस जो हा आहे सीझन, दीड वर्षाची आपण मोठी प्रतीक्षा केली या सीझनसाठी आणि अ, ही प्रतीक्षा आता संपलेली आहे आणि प्रोमो आपल्यासमोर आला. आता प्रोमो आल्यानंतर अ, येणार कधी हा एकच प्रश्न जो विचारला जातो, तो मी तुम्हाला सांगू इच्छितो की आता टी ट्वेंटी वर्ल्ड कप आपला चालू होतोय, जवळपास नऊ तारखेला I think India versus पाकिस्तानची एक मोठी मॅच आहे. सो त्याआधी तर सीझन चालू होणार नाही. सो त्यानंतर मग आता कुठला संडे असा पकडायचा, तर मग तो जो आहे तो एक सोळा तारखेचा एक संडे त्या ठिकाणी समोर येतोय आणि एक आहे तो तेवीस तारखेचा जून महिन्यामध्ये. तर ॲक्च्युली प्रॉब्लेम असा आहे की सोळा तारखेला I think Bigg Boss O T टीचा जो आहे प्रीमियर होतोय. आता दोन्हीचे मेकर जवळपास सेम आहेत, एंडेमॉल शाईन या ठिकाणी गोष्टी करत असतात. सो हे दोन्हीचे प्रीमियर एकाच दिवशी ठेवणार असं मला वाटत नाही ठेवतील असं. अ, अ, मतलब असं आहे की तो एक मोबाईलवर सीझन आहे, तो ओ टी टीचा क्लॅश जरी करत असला तरी अ, त्याच्यामुळे एवढा काय इफेक्ट होणार नाही बिग बॉसच्या या सीझनसाठी. तो मराठीचा जो सीझन आहे तो अ, आपल्या कलर्स मराठीवरती वाहिनीवरती येणार आहे आणि बाकी ओ टी टी आपल्या फोनवरती आपण पाहत असतो ॲपमध्ये. अ, त्या ठिकाणी अजून एक गोष्ट आहे की जो ओ टी टीचा सीझन आहे त्याला आपल्याला परचेस करून पाहायला लागणार आहे. सो तिकडे अ, थोडा प्रॉब्लेम त्यांना होऊ शकतो, मराठीला काही प्रॉब्लेम होणार नाही. सो जर सोळा तारखेला त्यांचं जर लॉन्च असेल तर मला वाटत नाही की सोळा तारखेला मराठीसुद्धा लॉन्च करतील. तर मला असं वाटतं की तेवीस तारखेला याचा जो आहे ग्रँड प्रीमियर आपल्याला पाहायला मिळेल, लॉन्च पाहायला मिळेल Bigg Boss Marathi सीझन पाचचा, जो आता आपण खूप जास्त लांबवला आहे. मराठीचे प्रेक्षक वाट बघतायत कधी चालू होतंय, कधी चालू होतंय. आताही सुद्धा मी व्हिडिओ करतोय तर खूप सारे लोक लाईव्ह आहेत आणि खूप सारे लोक बोलतायत. येस, पियुष म्हणतोय की B B B O T three सोबत क्लॅश होणार वाटतं. क्लॅश झाला काही प्रॉब्लेम नाही. सो तेवीस तारीख मला असं वाटतं की तेवीस तारखेला येईल. अ, अजून कुठली अशी न्यूज आलेली नाही किंवा ह्यांच्या मीटिंग्स चालू आहेत तिकडे कधी चालू करायचं. यांना जर वाटलं सोळा तारखेला सुद्धा लॉन्च करू शकतात, काही अ, हे नाही. जर त्याची कन्फर्म न्यूज किंवा कन्फर्म डेट माझ्याकडे आली तर मी तुम्हाला नक्की सांगेन. पण तेवीस तारीख अ, जास्त मला असं वाटतं की त्या दिवशी चालू होऊ शकतो, कारण जून महिन्यामध्ये हा सीझन चालू होणार आहे, आपल्या भेटीला येणार आहे. आता दुसरी गोष्ट ही तर झाली भाई You know start डेटची गोष्ट. आता भाई प्रोमोबद्दल बोलू थोडंसं. प्रोमो असा हटके होता, मतलब रितेश देशमुखची जी एंट्री होती ती अशी दणक्यात झाली आहे की सगळ्यात पहिल्यांदा तर लोकांसाठी हा खूप मोठा शॉक होता. मलाही हा शॉक होता. मला थोडंसं दोन दिवस आधी कळलं होतं की महेश मांजरेकर सर या ठिकाणी त्यांचा जो कॉन्ट्रॅक्ट आहे तो आता परत एकदा साईन होणार नाही आणि नवीन एक होस्ट येणार आहे. माझ्या डोक्यात ते गेल्यानंतर ना माझ्या डोक्यात चक्र फिरायला लागले, कोण करू शकतं कोण. आणि माझ्या डोक्यात जे पहिलं नाव आलं रितेश भाऊंचं, तर रितेश भाऊंचंच ज्यावेळेस मला कळलं की अच्छा रितेश भाऊच करतायत, मला इतकं छान वाटलं की चला ठीक आहे मांजरेकर सर नाही पण रितेश भाऊ म्हणजे यार काहीतरी विषय मोठा होणार आहे. काही लोक म्हणतात की रितेश देशमुख खूपच असा साधा भोळा आहे किंवा तो चिडत नाही. बिलकुल असं नाही आहे, बिलकुल असं नाही आहे. रितेश देशमुख यांचा राग तुम्हाला या बिग बॉसच्या मराठी सीझन पाचमध्ये नक्कीच पाहायला मिळणार. ज्या प्रकारे ते कंटेस्टंटला हँडल करतील ना, मजा येणार आहे भाई, लय भारी होणार आहे, एकदम झकास होणार आहे. सो रितेश देशमुखला पाहायला मला सुद्धा खूप जास्त आवडणार आहे आणि होप सो की हा सीझन लवकर यावा आणि आम आमची जी उत्कंठा आहे ती लवकरच बिग बॉस मेकर तुम्ही संपवावी. हे एक दुसरी गोष्ट. बाकी प्रोमोची गोष्ट जर करायची झाली तर प्रोमोला जवळपास अडीच million two point five million views आलेले आहेत. कुठलाही मराठीचा प्रोमो असा व्हायरल होत नाही जो कलर्सनी जो प्रदर्शित केला तो प्रोमो. फक्त इंस्टाग्रामचं जर पाहिलं तर two point five million views आहे. बाकी ओव्हरऑल जर पाहिलं तर भरपूर व्ह्यूज आलेले आहेत या सर्व प्रोमोला. आणि मोठ्या मोठ्या लोकांच्या कमेंट्सही तिथे आहेत, जसं की शिव ठाकरे असेल, गौहर खाननी पण त्या ठिकाणी कमेंट केली, त्याचबरोबर आपला विशाल निकम त्यांनीसुद्धा तिथे कमेंट केलेली आहे. सो या सगळ्या लोकांनी तिथे कमेंट केली, सगळेजण एक्साइटमेंटमध्ये, सगळ्यांना माहिती की रितेश देशमुख एक लेवल करणार आहे, शोला एका वेगळ्या उंचीवर नेणार आहे. सो मजा तर भरपूर येणार आहे. बाकी जे मागच्या सीझनला झाल्या त्या गोष्टी परत व्हायला नको. मी पुन्हा एकदा त्याच गोष्टी म्हणेन की you know biasness तुम्ही करा बिग बॉस वालो, लेकिन ते त्या लेवलचं नको की आम्हालाही पाहायला थोडं छान वाटलं पाहिजे. एकदमच काहीतरी वेगळं इकडं चालले लोकांमध्ये वेगळं आणि तिकडं काही भलतंच, तर असं नको. आणि येस, एकाची साईड वगैरे या सगळ्या गोष्टी नको व्हायला. मीही माझ्या चॅनलला प्रयत्न करेन की मी एकाची साईड नाही घेणार कोणाची. <laughs> किती छान वाटला मला, मी माझं सगळ्या गोष्टी साईडला ठेवून you know focus करेन की कोण आज छान खेळते. येस, सो या सगळ्या गोष्टी होत्यात आणि होत्या आणि Yes, so Bigg Boss Marathi येतं यार. आपण रोज भेटणार आहे. आपण पंधरा तारखेपासून किंवा तेवीस तारखेपासून रोज रात्री रिव्ह्यूसाठी येणार आहे. काही न्यूज असतील चुटुक पुटुक तर त्या पण तुम्हाला मी सांगणार आहे. सो Act Riders मराठीला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. सगळ्यात पहिल्यांदा जर तुम्ही हा व्हिडिओ पहिल्यांदाच पाहताय तर आमच्यासोबत नाही पाहिलं बिग बॉस तर काय पाहिलं. तुझा आवाज खूप दिवसांनी ऐकला Pooja Subhedar, thank you so much Pooja, तुम्ही आलात या ठिकाणी. सना खोत, दादा आमचं पण नाव घे. हाय सना, कशी आहेस तू? श्रेयश फडणीस म्हणतात की चॅनल चा पासवर्ड आठवला वाटतं भावाला. काय करू, चॅनलवरती दुसऱ्या काही कॉन्टेंट चालू करण्याचा एक विचार होता, बट कधी हिंदी येतं मग ओ टी टी येतं मग असं होतं, मग ते फॅमिली टाईम पकडून हा टाईम पकडून बाकी पण काही गोष्टी पकडून तो देता येत नाही ना टाईम. सो असं आहे की चला ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही. वनिता मेहंदी डिझायनर बोलतात की मंदार दादा खूप छान बोलतो. So thank you so much Vanita, खूप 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 धन्यवाद.
वनिता खाडे, अजून एक वनिता, ते म्हणतात की अरे मंदार दादा तुझा आवाज ऐकूनच मी खूप खुश झाली आहे, सो एक्सायटेड पण आहे बिग बॉससाठी, लवकर येऊ देत. येस, लवकर येणार आपला बिग बॉस आणि मजा करणार यावेळेस. आणि मला काही एक कमेंट आली होती की तू एकाची साईड घेऊ नको आणि तू काही जर कोणाला एक नाव वगैरे ठेवलं, निकनेम किंवा काय, तर मग ते सगळे त्याच नावाने त्याला हे घेतात. ते बघा, मी बी रिव्ह्यू करता करताना मी रोस्ट करतो आणि ते माझ्या आतून येतं, असं असं इनबिल्ट आहे ते. अचानक मी कोणाची मिमिक करू शकतो, मी कोणाची करू शकतो. सो असं ते आपोआप येतं आतून, मी ठरवून काही येत नाही. सो त्या गोष्टी होणार रोस्टिंगवाला. मी हिंदीमध्ये पण खूप सारं रोस्ट केला, इथे पण केलं. चांगल्या पण गोष्टी बोलतो, असं नाही, चांगल्या वाईट दोन्ही गोष्टी आहेत. जे छान वाटलं छान, जे चुकीचं वाटलं चुकीचं, जो न्यूट्रल राहायचं आपलं, बस, बाकी काय. ओके, विपुल भाई, विपुल वराडी म्हणतोय की don't change your hairstyle now. अच्छा, म्हणजे असं छोटं छोटं ठेवू काय? ओके, ठीक आहे, चालेल. येस. <laughs> ओके, भैरवी लेले, ह्यावेळी सगळ्यांची मिमिक्रीसाठी आम्ही वाट बघू. Thank you so much Bhairavi. दरवेळेस म्हणतो एक मिमिकचा एक वेगळा व्हिडिओ करेन, यावेळेस पाहूया कोण कोण येतात कॅरेक्टर, त्या कॅरेक्टरला मी माझ्या आत पकडण्याचा प्रयत्न करेन आणि तुमच्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न नक्कीच करेन. एक हेल्दी वेमध्ये रोस्ट करूया आपण, है ना. व्हायरल तर होणार माहिती आहे. हिमांशू बोलतायत की दादा रितेश दादाबरोबर शिव ठाकरे पण को होस्ट पाहिजे सिद्धार्थ दादासारखा. ॲक्च्युली त्यांचे टाइम्स मॅच नाही होते ना, काही काही रियालिटी शोजमध्ये आता शिवला इकडे तिकडे जायला लागतं, असं दोन दोन होस्ट नाही करणार को होस्ट वगैरे असं. बट रितेश भाऊ खतम कहाणी. येस, लय भारी दणका. ओके, मंदार दादा माझं नाव घे, योगेश जाधव. हा योगेश, कसा आहेस? तुमच्या सगळ्यांचे नाव घ्यायची इच्छा आहे आणि खूप सारं बोलायची इच्छा आहे. आता आपण रोज भेटणारच आहोत. पियुष सावंत म्हणतोय की ह्यावेळेस एक तासपेक्षा जास्त दाखवतील का एपिसोड? नाही, त्यांचा तो एक टाईम आहे ना, सो तेवढा टाईमच तो चालतो या गोष्टी. सो त्या त्यातच मजा आहे ना, जास्त कुठे आहे. <laughs> ओके, आम्हाला पण मग रिव्ह्यूला यायला लागते ना तेवढं बघून. ओमकार खुडे म्हणतात की coming back Act Riders full आग आग आग. Thank you. Akshay Kumbhar म्हणतात की मंदार तुझा प्रेझेन्स ऑफ माइंड एक नंबर आहे. Thank you so much Akshay, अच्छा लगा ये सुन के, खूप छान वाटलं. ओके, रुपाली शेवाळे एक लास्ट कमेंट वाचतो की हाय दादा, जर एपिसोड नाही बघितला तर तुझा व्हिडिओ बघतो. Thank you so much. Actually episode पाहत जा, बट काही लोक असंही करतात की पहिला रिव्ह्यू बघतात त्यानंतर एपिसोड बघतात. सो देखेंगे भाई कैसा होगा आणि किती छान आहे ते. पूजा मालपुरे, तुझा आवाज छान आहे. Thank you so much Pooja. Bela Swan बोलतात की हिंदी बिग बॉस पण मी सगळे सीझन फॉलो केले आहेत आणि मराठी पण फॉलो करते, तुझ्यामुळे एक नवीन दृष्टिकोन मिळाला आहे बिग बॉस बघायला. Thank you so much. तुम्ही मला एवढं लायक समजताय यातच माझ्यासाठी खूप काही आहे आणि त्याच्यामुळे तुमच्यासाठी खूप काही करण्याची इच्छा नेहमीच तयार होते. सो बिग बॉस जो आहे, बिग बॉस येतोय, मराठी बिग बॉस सीझन पाच, दीड वर्ष प्रदीर्घ अ, प्रतीक्षेनंतर तेवीस तारखेला कदाचित हा आपल्या भेटीला येईल. जर आला लवकर तर मेजवानीच असेल. सोळा तारखेला जर आला तर big boss O T T पंधरा नाही तर सोळा तारखेला लॉन्च होणार आहे. सो देखते क्या होता है. तसंच वर्ल्ड कप आहे आपल्या टी ट्वेंटी, तो पण पहा, इंडिया वर्सेस पाकिस्तान जून नऊला. So bye bye, thank you so much. ज्या जितने पण अ, जेवढे पण इकडे लाईव्ह आहेत त्यांना खूप खूप धन्यवाद. जय शिवराय, जय महाराष्ट्र. भेटूयात आपण, रोज भेटूयात आता.